रडत राहतो, बरोबर ना? बोल जगदंबा मात की. वाह, काय मोठ्याने म्हटलात. एवढं मोठ्याने म्हणू नका, धरती हदरेल गगन फाटेल. वा जगदंबा मात की. वा. वेद महर्षी व्यासजी महाराज यांनी एक दृश्य बघितलं आणि ते दृश्य असं होतं की एक पक्षिणी एक आपल्या छोट्याशा पिल्लाला, अगदी छोटंसं पिल्लू, त्या पिल्ल्याला घास भरवत आहे, आपल्या चोचीतून त्याच्या मुखामध्ये देत आहे. कोणी बघितलं? वेद महर्षी व्यासांनी बघितलं. आणि ज्या वेळेला वेद महर्षी व्यासांनी हे बघितलं त्यावेळेला आश्चर्य वाटलं की या सृष्टीमध्ये, या प्रकृतीमध्ये किती ममत्व आहे ना. तो प्राणी, तो पक्षी, ज्या पक्षी प्राण्याला विशेष अशी बुद्धी आहे जरुरी नाही, पण तरी देखील तो प्राणी पक्षी आपल्या छोट्याशा त्या बालकाला घास भरवत आहे. तोही संसाराला जाणतो, तोही संसाराला समजतो, तोही संसाराला जपतो. एवढं तर कळतं हो. ती व्यभिचारिणी जरी असेल ना तरी तिला एवढं कळतं की ज्या बालकाला 9 दिवस 9 महिने आपण गर्भामध्ये धारण करतो. एक दिवस असंच एका मातेला मी प्रश्न केला, बराच वेळ मी बघितलं, जवळपास 1 तासापेक्षा जास्त दिवस होऊन गेले होते, वेळ होऊन गेला होता आणि तिच्या खांद्यावरती तिचं बालक, तिचं लेकरू होतं. तर मी तिला विचारलं, त्या आईला वास्तविक सांगते हा, कुठे कथा नाही, सत्य सत्य घटना. मी तिला विचारलं की तुम्हाला त्रास नाही होत, हात नाही दुखून येत, एवढ्या वेळ 1 तास झाला तुम्ही त्याला कडेवरती घेऊन. त्यावेळेला त्या आईने मला उत्तर दिलं, ते अजूनही माझ्या लक्षात आहे. ती आई म्हटली, 9 दिवस 9 महिने ज्या बालकाला हळूहळू गर्भामध्ये लहान्याचं मोठं होताना अनुभव केला, त्याला लहान्याचं मोठं होत असताना त्याचं जे काही वजन आहे ते सांभाळण्याची सवय गर्भातच होऊन जाते. मग कडेवरती घेण्याची एवढी मोठी काय गोष्ट, त्याला घेण्याची, त्याला सांभाळण्याची सवय झाली आहे मला. हे आईचं ममत्व आहे, हे आईचं दातृत्व आहे. थकून बागून घरी आलेल्या मुलाला वडील विचारतील, बाळ काही पैसे कमावले का?
बहीण विचारते, दादा पैसे साचून ठेवा, माझ्या लग्नासाठी कामा येतील. भाऊ म्हणतो, मेहनत कर मेहनत, अरे मेहनत करशील तर काहीतरी होशील. फक्त आई म्हणते, बाळ काही खाल्लं का, जेवला की नाही? ते आईचं ममत्व. ही समस्त प्रकृती, ही समस्त सृष्टी त्या ममत्वाला धारण केलेली आहे. ज्या वेळेला वेद महर्षी व्यासांनी ही स्थिती बघितली, त्यावेळेला वेद महर्षी व्यासांनी बघितल्यानंतर मनामध्ये एक धारणा केली की जर का सृष्टीमध्ये इतकं प्रेम आहे तर मी पण या संसाराच्या नियमातून जायला पाहिजे. म्हणून पुत्राचा मोह झाला. पुत्राचा मोह झाल्या कारणाने जे काही वीर्य आहे ते वीर्य अरणीवरती पडलं आणि त्या अरणीने एक शुक शावकांना जन्म दिला. बोला शुकदेवजी महाराज की, शुकदेवजी महाराज की. इथे विकार नाहीये, इथे संस्कार आहे. विकार आणि संस्कार याच्यामध्ये अंतर आहे. इथे विकार नाही, इथे तर संस्कार आहे. चला तर वेद महर्षी व्यासांसारख्या अत्यंत पुण्यवान महात्म्याद्वारे एका अरणीला देखील ज्यावेळेला शुक शावकांसारखे पुत्र प्राप्त होतात, ते शुकदेवजी महाराज कोण हे जाणून घेऊया. परम विदेही परमहंस इति श्री परमहंसा संहितायाम. जसं श्रीमद भागवत हे परमहंसा संहिता आहे, कारण ते शुकदेवजी महाराजांनी सांगितलं. कोणाला सांगितलं? राजा परीक्षिती महाराजांना सांगितलं. याचं नीटसं अगदी विस्तारपूर्वक विवरण देवी भागवताने वर्णन केलं की देवी भागवत कथा कोणी सांगितली, कोणाला सांगितली, कशासाठी सांगितली, हे समजणं तर गरजेचं आहे ना. ज्यावेळेला वेद महर्षी व्यासांनी अरणीद्वारे एक शुक शावक पुत्राला प्राप्त केलं आणि त्याला प्राप्त केल्यानंतर खूप आनंद झाला. मनात इच्छा होती, जसा मी संसार निर्वाह करतोय तसा संसार निर्वाह तुम्हीही करावं. पण जे परमविदेही ते शुकदेव केवळ वेद महर्षी व्यासांचा निमित्त धारण करून एक शरीर धारण करून आले. पण शुकदेव महाराज ते आहे जे राधाजींच्या मांडीवरती खेळणारे एक शुक तोता. भागवतानी जसं वर्णन केलं त्याच्या थोडंसं वेगळ्या प्रकारचं वर्णन देवी भागवताने केलंय. शुकदेवजी महाराजांचा जन्म झाला. शुकदेवजी महाराज पळत निघाले आणि त्यांना हाक मारत मागे वेद महर्षी व्यासजी महाराज, हे पुत्र, हे पुत्र, पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदु, हे पुत्र, हे पुत्र, थांब थांब.
शुकदेव थांबायला तयार नाही. मागे वळून सांगताय, कितीतरी जन्मांमध्ये तुम्ही माझे पिता होते, कितीतरी जन्मांमध्ये मी तुमचे पिता. आता मात्र थांबणे नाही, मी थांबवू शकत नाही. थांबवलं आणि विनंती केली, संसार करा शुकदेवजी, संसाराचा निर्वाह करा, संसार पूर्ण करा, समाजासाठी नाही माझ्यासाठी तर करा. शुकदेवजी महाराज वारंवार म्हणत आहे की जे सुख संसार देत नाही ते सुख तर केवळ भगवतीचं चिंतन देता. मग भगवतीचं चिंतन सुख देत असेल तर संसार करायची गरज काय? व्यासजी महाराज म्हणताय तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण जरा माझा पण तर्क ऐका. ज्या वेळेला एखादा भक्त संसार करतो त्याचा तो संसार राहत नाही, विश्व संसार होऊन जातो. पुन्हा विठ्ठल पंत आणि रुक्मिणी देवी, खरोखर विठ्ठल आणि रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल पंत आणि रुक्मिणी देवी यांनी संसार पूर्ण केला नसता, संन्यासस्थ आश्रम सोडून पुन्हा एकदा संसार धारण केला नसता तर कदाचितच माऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि मुक्ता देवी या जगताला प्राप्त झाल्या असत्या का? ज्यावेळेला एखादा भक्त संसार करतो त्याचा संसार हा विश्व संसार होऊन जातो. अवघे विश्वची माझे घर, हाच तर भेद आहे ना. आमच्या माता भगिनी आपल्या घराला आपलं विश्व समजून बसतात. माझं घर म्हणजे माझं विश्व आहे, माझं घर म्हणजे माझं विश्व आहे. माता भगिनी आपल्या घराला आपलं विश्व समजून बसतात, पण देवी भागवत एक अशी दृष्टी प्रदान करते की हे विश्व आपलं घर वाटायला लागतं. केवळ घर विश्व राहत नाही, हे विश्वच आपलं घर होऊन जातं. वसुधैव कुटुंबकम, नाव पार जा सके कोई परेशानी ना हो, नाव पार जा सके कोई परेशानी न हो. देख माझी याद रखना, पानी में नाव हो पर नाव में पानी न हो. नाव पानी में हो पर पानी नाव में न हो. जहाज समुद्रामध्ये तोपर्यंत ठीक आहे, समुद्र जहाजेमध्ये आला तर काय होईल? मन संसारामध्ये तोपर्यंत ठीक आहे, संसार मनात आला तर काय होईल? हेच वेद महर्षी व्यासजी महाराज समजून सांगताय. प्रार्थना आहे तुम्हाला हे शुकदेवजी महाराज की संसार करा, माझ्यासाठी करा. एक भक्त ज्या वेळेला संसार करतो त्यावेळेला त्याचा संसार विश्व संसार होऊन जातो, तरी तयार नाही. शुकदेवजी समजवताय, व्यासजी समजवताय, शुकदेवजी विनंती करताय, मला माहिती आहे ती एक गोष्ट जी सत्य आहे. सज धज कर जब मौत की शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. याद रखना, भजन शुरू हो जाए तो हाथ उठा के ताली जरूर बजाना. न जाने इस हाथ ने क्या क्या पाप कर्म किए होंगे. त्या पाप कर्मांना मिटवण्यासाठी एक सुंदर पर्याय आहे, भजनामध्ये हात वरती करून टाळी वाजवा बस. सज धज कर जब सज धज कर जब मौत की शहजादी आएगी, शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी. बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम.
बोलो राम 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 राजा राम राम राम.
बोलो राम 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 राजा राम राम राम.
छोटा सा तू कितने बड़े अरमान है तेरे,
छोटा सा तू कितने बड़े अरमान है तेरे,
मिट्टी का तू चांदी के सब सामान है तेरे.
मिट्टी का तू सोने के सामान है तेरे.
छोटा सा तू कितने बड़े अरमान है तेरे, मिट्टी का तू सब सोने के सामान है तेरे. मिट्टी की काया जिस दिन मिट्टी में समाएगी, मिट्टी की काया जिस दिन मिट्टी में समाएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना सोना काम
आएगा ना चांदी आएगी.
बोलो राम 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 राजा राम राम राम.
बोलो राम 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 राजा राम राम.
हाथ उठाए ताली बजाए.
पंछी है तू पिंजरा तोड़ पर छोड़ के उड़ जा,
पंछी है तू पर छोड़ पिंजरा तोड़ के उड़ जा।
माया महल के सारे बंधन तोड़ के उड़ जा।
माया महल के सारे बंधन तोड़ के उड़ जा।
दिल की धड़कन जिस दिन, दिल की धड़कन जिस दिन गुनगुनाएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना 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 सोना
सोना काम आएगा ना चांदी आएगी।
बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम।
न हाथ में है जन्म न हाथ में है मरण, न हाथ में है जन्म न हाथ में है मरण, पर हाथ में है जरूर इस बीच का पूरा जीवन। जितनी भी जिंदगी है वो वरदान है, जितनी भी जिंदगी है वो वरदान है। होठों पे हरिनाम और भक्तों का संग, इस अवसर को ना जना जवा दे, इस अवसर को ना गवा दे हम। खोने पाने का हिसाब लगाते लगाते, इस जन्म को ना गवा दे हम। खोने पाने का हिसाब लगाते लगाते करोड़ों करोड़ों जन्म बीत जाते हैं इस मानस तन को पाते पाते। हे मनुष्य तन मिळण्यासाठी करोडो करोडो जन्म होऊन जातात. प्रत्येक जितकेही कीटक, जितकेही सृष्टीवरती जीव आहे ना, त्या बऱ्याचशा जीवसृष्टी जीवक्रमातून आपण गेलेलो आहोत आणि कितीतरी त्या माया मोह वासना यामधून निघालेलो आहोत. ज्या वेळेला थकाल ना, जिस समय थक जाओगे, ऊब जाओगे, तब आना हरि संग में, हरि भजन में, थोड़ा बैठना, थोड़ा चिंतन करना, थोड़ा ध्यान करना, क्योंकि वीणा तो उसी की है जो बजाना जानता है, वीणा तो उसी की है जो बजाना जानता है, और जीवन तो इसी का है जो जीना जानता है. जिस दिन दिल की धड़कन तेरी मौत गुनगुनाएगी, जिस दिन धड़कन मौत गुनगुनाएगी, ना सोना काम आएगा ना चांदी आएगी, ना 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 सोना
काम आएगा ना चांदी काम आएगी.
बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम राम राम,
बोलो राम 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 राजा राम
राम राम राम, बोलो राम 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 राजा राम राम राम,
सीता राम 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 राजा राम राम राम, सीता राम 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 राजा राम
राम राम.
बोलिए सियावर प्रभु रामचंद्र भगवान की
जय हो.
एका राजाने एका कलाकारांना आमंत्रित केलं, लक्ष आहे ना? एका राजाने एका कलाकारांना.